काका, तुमचं नाव काय?
माझं नाव पांडुरंग केशव तनपुरे, मुक्काम पोस्ट गांगर्डी, तालुका भोर, जिल्हा पुणे.
आपण काय नोकरी काय करत होता?
मी पोलीसमध्ये नोकरीला होतो मुंबईला.
अच्छा, आता
वय किती?
वय आता 67.
वय किती तुमचं? शुगर कधी बसलं तुम्हाला?
मला वयाच्या 96 सालापासून माझ्या पायाला शुगरमुळे खाली गाठ आली होती आणि ती मी गाठ आमच्या इथे बाजूच्या गावाच्या डॉक्टरकडून त्यांच्या सल्ल्यानुसार कट करून घेतली. तर त्या ठिकाणी जखम झाली होती. ती जखम जवळजवळ 4 महिने मी घरी बसून पट्टे उपचार करत बसलो, ती काय लवकर भरून येत नव्हती. तर असंच आमच्या गावात एक नळ पाईपलाईनचं काम चालू होतं आणि तिथं एक पोरं काम करत होती. मी बाहेर बसलो वाटत माझ्या आणि काका काय झालं तुम्हाला? तर म्हणलं, असं झालं, ऑपरेशन केलं, एवढा मोठा खोल खड्डा आहे, तर तिला जखम काय लवकर भरून येईना. तर मी ते म्हणला, काका तुम्ही कोल्हापूर जाताल का? तो म्हणला, जाईल ना. तो म्हणला, मी तुम्हाला पत्ता देतो. तर त्या माणसाने म्हणलं, का हो तुम्हाला कसं माहिती? त्यांनी मला सांगितलं की माझ्या आईला ती नेली होती, माझ्या आईची करणी कट करायला सांगितली होती. तर ती करणी कट करायच्या अगोदर मी तिकडे गेलो, त्यांची करणी वाचली आणि आई अद्याप चांगली आहे. आणि मग तुम्ही तिथं त्याकडून मी नंबर घेतला, तिकडे कॉन्टॅक्ट केलं, व्हॉट्सअप घेतलं आणि मग त्याच्यात नेक्स्ट मंगळवारी मला शनिवारी का रविवारी कळलं आणि मंगळवारच्या वारी इथं आलो. तर फर्स्ट माझा मंगळवार होता. तर मंगळवारी मी औषध उपचार घेतलं. पहिल्या 15 आठवड्यात तर बरीच रक्कम माझी भरून आली आणि पहिल्या 21 दिवसाच्या औषधात 3 आठवड्या औषधात भरपूर भरून आली. नंतर परत 3 21 दिवसांनी आलो आणि माझी 15 दिवसाच्या औषधामध्येच नंतरच्या वीकला 15 दिवसाच्या आठवड्यात औषध रक्कम माझी पूर्ण भरून आली.
पण औषध घेत
तेव्हा डायबिटीसचे औषध घेत होतो. डायबिटीस त्यांच्या एक नंबर औषध आहे. त्या डायबिटीसने मी पहिल्या त्यांनी सांगितलं की तुम्ही येताना साखर चेक करून या. तर मी आठवडाभर त्यांचं औषध आपण घेतो. तर येताना मी साखर चेक केली आणि इथं शनिवारचा आलो. तर रात्री औषध घेतलं होतं मी, सकाळी काय त्यांचं औषध नाही घेता चेक केलं तर माझी साखर सकाळी 107 होती आणि नाश्ता करून त्यांचं औषध घेऊन गेलो आणि नंतर माझी साखर 150 होती. तर साखर त्या प्रमाणात काय वाढली. परत मला आठवड्याची औषध दिली, पण 21 दिवसाची जखम माझी नॉर्मल झाली. आज माझी जखम खूप चांगली आहे.
पहिल्यांदा आला होता त्यावेळी जखमेची अवस्था काय होती ते सांगा तुम्हाला.
पहिल्यांदा मी इथं आलो होतो तेव्हा जखमेची अवस्था अशी होती की मला टाच टेकून चालावं लागायचं. टाचेवर फडकं बांधून मी चालत इथं आतमध्ये आलो आणि मला सफाई खाली पाय टाकायला येत नव्हता. माझ्या पायाला जवळजवळ 2 पळ एवढा खड्डा होता खोल, बाजूने असा गोल राऊंड होता जवळजवळ हा 10 रुपये डॉलरच्या पेक्षा खोल राऊंड होता असा खोल खोल हा राऊंड असा 10 रुपयाच्या डॉलरच्या वरचा राऊंड होता, त्यापेक्षा थोडा मोठा राऊंड होता असा आणि जवळजवळ 2 पेरं मोठाची एवढी पोरं असं जखम खोल होती.
ते जखमच बरोबर कोण कोण
तर ती माझी जखम जवळजवळ पूर्ण भरून आली किती दिवसाच्या औषधामध्ये.
बरोबर आली.
तर कमीत कमी पहिले 21 दिवस आणि दुसरे तर 15 दिवस तेवढ्या पिरियडमध्ये माझी जखम भरून आली. आणि नंतरच्या औषध आज मी माझ्या बूट घालून मी व्यवस्थित चालतो, जवळजवळ किलो 2 किलोमीटर 1 किलोमीटर चांगलं चालतो मी.
आज तुम्ही चालताय?
त्यावेळी चालता येत नव्हतं,
तेव्हा मला अजिबात चालता येत नव्हतं. मी 5 महिने 4 महिने 5 महिने घरी बसून होतो आणि 6व्या महिन्यात मी चालायला लागलो.
5 महिने
म्हणजे आता मी चालू फिरू शकतो.
आता चालू करू शकता. ठीक आहे. पण औषधाबद्दल काय सांगाल?
नाही औषध
औषध चांगलं आहे किंवा बाकीच्या पेशंटना काय सांगाल तुम्ही? कारण बाकीचे पेशंट पण तुमच्यासारखेच असतात. इथं आल्यानंतर आपलं दवाखान्यासारखा मोठा दवाखाना नाही आहे, आपलं साधं उपचार केंद्र आहे. त्यामुळे त्या व्यक्तीचा नवीन आल्याचा विश्वास बसत नाही. आता तुम्ही एवढ्या लांबून आलाय, तुम्ही पोलीस विभागात काम केलेली माणसं आहे, लक्षात ठेवा. विश्वास कसा ठेवायचा हा विश्वास असतो पेशंटला, कारण साधं दिसतंय, एवढ्या मोठ्या दवाखान्यात जाऊन आम्ही आजारी बरं झालेलं नाही. मग त्यामुळे बाकीच्या पेशंट तुम्ही काय सांगाल की तुम्ही एक कॅपेबल पर्सन आहात, म्हणजे पोलीस सेवेमध्ये सेवादलात काम केलेली माणसं आहात, तर तुमच्या शब्दाला काहीतरी वेटेज आहे, लक्षात ठेवा. पण तुम्ही बाकीच्या पेशंटला काय सांगाल? शुअरिटीने काय सांगू शकाल आपल्या उपचार केंद्राबद्दल किंवा उपचाराबद्दल काय सांगाल किंवा आयुर्वेदाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी या कदम नर्सरी केंद्रावर इतकं सांगेन की इथले आयुर्वेदिक औषधं खूप चांगली आहेत आणि त्या ज्यांना कुणाला असं काय आजार असतील किंवा जखमा असतील त्यांनी इथं यावं आणि उपचार घ्यावा, औषधं खावीत, त्यांचा उत्तम रूपे उपचार होईल आणि जखम जवळजवळ 100% भरून येईल, एवढंच मी सांगेन.
आता अनेक प्रश्न असा की तुम्ही आमच्या उपचार केंद्रामध्ये आलात, विश्वास ठेवलात आणि उपचार घेतला. आता तुम्ही पोलीस सेवेमध्ये काम केलेली माणसं आहात, तुम्ही उपचार केंद्राच्या ऍडव्हर्टाईजसाठी खोटं बोलायला काही खरं सांगायला लागला?
नाही नाही, मी माझ्या आयुष्यात मी पोलीसमध्ये नोकरी केली, पण माझ्या आयुष्यात मी खोटं तर कधी बोललोच नाही. आणि तुम्ही माझा विश्वास नाही ठेवणार की माझ्या मी 30-35 वर्षा सर्व्हिसमध्ये मी पोलीसची नोकरी करून कुणाचाही एक रुपया घेतला नाही, कुणाचाही.
वा, गुड.
आणि हे माझं अख्खं गाव सांगेल, माझ्या कामावरती ऑफिस लोक सगळे सांगतील. वाटल्यास मी माझा पत्ता देईन मुंबईतला, माझ्या गावचा पत्ता तुम्हाला मी दिलाच आहे. माझ्या अख्ख्या गावात विचारा आणि माझ्या मुंबईच्या ऑफिसमध्ये विचारा की हा माणूस कसा होता. मी त्याच्यामुळे मी संपूर्ण खरं बोलतोय.
खरं सांगायला लागला.
मी खोटं खोटं कधी काम आयुष्यात केलं नाही आणि कधी खोटं खोटं बोलणारही नाही.
म्हणजे बरं झालं, खरं सांगायला.
बरं झालं, मी खरं बोलतोय. कदम नैसर्गिक उपचार केंद्र कोल्हापूर, काय हे बावळा कळंबा तलावा शेजारी त्यांचं नैसर्गिक उपचार केंद्र आहे. त्यांचं हे छोटंसं आहे पत्र्याचं, लोक विश्वास ठेवणार नाहीत, पण ते छोटंसं पत्र्याचं शेड आहे तो खूप चांगलं आहे. ते कसंही असू द्यात, पण ते खूप चांगलं आहे, त्याचं औषध चांगले मिळतात. कदम उपचार केंद्रात मी आल्यानंतर माझी जखम पूर्णपणे बरी झालेली आहे.
मी आलात उपचार केंद्रामध्ये आमच्या उपचार घेतले त्याबद्दल तुमचे आभार.
नमस्कार.
धन्वंतरीच्या कृपेने तुमची जखम पूर्ण बरी झालेली आहे. काही विषय नाही. नमस्कार.
नमस्कार.